दादा, अ, पेठेत श- महिलेचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे, तुम्ही दावा करत आहात की खून झालेला आहे, काय सांगाल यावर?
अ, खून ह्यामुळं मी म्हणतोय कारण ते दरवेळेस तिला मारायचे, मारहाण करायचे, मारहाण करून तिला पैसे देत न नसायचे ते लोक आणि तिच्या घशाला निशाण सुद्धा आहे फास दिलेले. तर मला असं वाटतंय त्यांनी तिला खून केलाय त्या लोकांनी तिचा.
खून केलाय. या संदर्भात तुम्ही अ, गुन्हा दाखल केलाय का?
गुन्हा दाखल करायला मी गेलतो पोलीस चौकीत, पण माझी एफ आय आर नाही गेली घेतली.
नाही घेतली. काय सांगताय पोलिसांचं?
पोलिस म्हणतात सहा महिन्यानंतर ये, जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईन तेव्हा पाहू आपण काय काय नाही.
सर, अशा केसेसमध्ये म्हणजे बुधवार पेठ म्हटले तर कुणी सहसा समोर येत नाही तक्रार दाखल करायला किंवा न्यायाची जी लढाई असतात, अशात तुम्ही आलेला आहेत, लीगल एड तुम्ही विक्टीमला देत आहात. आता तिथं कंप्लेंट तर होत नाहीये, पण आता पुढची तुमची कशी प्रोसेस असेल लीगल?
अ, सगळ्यात पहिल्यांदा एक प्रसिद्ध गाणं आहे की डोली लेके यहाँ कोई आता नहीं, दुल्हन बना के हमको ले जाता नहीं, रात होती है तो दूल्हा बन जाता है, सुबह होते तलाक दे जाता है. हे गाणं आपण ऐकलं असेल. तर सेम अशाच प्रकारचं हे प्रकरण आहे. त्या बाईचा मृत्यू झालाय किंवा नाही झालाय हे कोडं मात्र अजूनही कायम आहे. हा व्यक्ती त्या महिलेवर प्रेम करायचा आणि त्या महिलेला मारहाण करून त्याचा मृत्यू केला गेलेला आहे. अशा बाबतीत हा कंप्लेंट देण्यास गेला असता या व्यक्तीची कंप्लेंट घेतली नाही, दखल घेतली नाही. सी पी साहेबांकडे अर्ज दिलेला आहे, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. जर पोलिसांनी आमचं म्हणणं ऐकलं नाही तर आम्ही निश्चितच प्रायव्हेट प्रकरण दाखल करू. धन्यवाद.